सिंग करतात सत्यगुरु सरजी, व्यासपीठावर असणारे चोपडेजी, कोकाटेजी, आमचे खाली बसलेले मल्लूदादा कटरे, पिपरीचे दाजी, दुसरे मोहन आमचे आप्पा, सर्व आदरणीय व्यासपीठ, दुसऱ्या दिवशी हजेरी लावणारे सर्व धनगर बांधव, साहित्यिक संमेलनमध्ये भाग घेणारे सर्व, ज्यांनी ज्यांनी अहिल्यादेवीवर व समाजावर अनेक ग्रंथ लिहिले, पुस्तक लिहिले, असे सर्व साहित्य समोर बसलेल्या सर्व आमच्या माता भगिनींना, दोन महिन्याखाली डॉक्टर टकले आणि श्रीराम पाटील हे सहज माझ्याकडे आले होते. आणि त्यांची पत्रिका छापली नव्हती, काय नाही. हे मंडळी सगळे डाब बंगल्यात बसले होते. डाब बंगल्यावरनं मला फोन आला श्रीराम पाटलांचा की आम्ही सोलापूरला संमेलन घेणार आहे आणि सर्वजण आम्ही डाब बंगल्यात आहे. मला वाटलं सर्वजण म्हणलं आता गेल्यावर पाच पन्नास जण असतील, गेलं तर सातच लोक होते. आणि त्या सात लोकांनी मला सांगितलं की शिंदे साहेबांना आपल्याला घेऊन यायचं आहे. आणि मी लगेच त्यांना शिंदे साहेबांकडे घेऊन गेलो. का मागं ज्या वेळेस आमचे सहकारी आपल्या कारखान्याच्या माध्यमातून आपण संमेलन घेतला होता तर त्याचे उद्घाटन शिंदे साहेब होते. आणि आता तर उत्तर तालुका हा पूर्वीपासनं जे उत्तर तालुका ज्या करमाळ्यामधनं पहिल्यांदा आले, नंतर आपण पाच वेळा ह्याच तालुक्यातनं शिंदे साहेब अनेक वेळा आमदार झाले, मंत्री झाले. हा तालुका त्यांना आणि तालुक्यात बोलत असताना मला श्रीराम पाटीलचा अनेक वर्षापासून त्यांच्या वाढ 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 वाढल्यापासून आमच्या सगळ्यांचे संबंध आहेत. म्हणलं एक रजत साहेब येतील म्हणला, पण आपली तारीख जुळली नाही. पण हे संमेलन घेत असताना आम्हाला आनंद आहे. एक विचाराची देवण एक विचाराची देवण घेवण करत असताना टकले सर मला सगळं माहीत आहे. हे सगळं उभा करत असताना खर्च फार मोठा आहे आणि खर्च करत असताना एखादा दुसरा दिवस तीन तीन दिवस आपण साहित्य संमेलन भरवलं. पहिलं साहित्य संमेलन सोलापूर शहरामध्ये हुतात्मा स्मृती स्मृती मंदिरला झालं. त्यावेळेस बघितले महाराष्ट्रातून अनेक लोक आले होते आणि त्यांचे विचार ऐकायला आपल्याला सगळ्याला मिळाले होते. एक व्यासपीठ आहे अहिल्यादेवी, जे विचार आहे ते विचार कधी न संपणार आहेत. आणि त्याचा खऱ्या अर्थाने टकले सर तुम्ही एक अहिल्यादेवीचे विचार घेऊन पुढे जाता म्हणलं तर वावगं ठरणार नाही. ह्या विचाराला अनेक लोक आता बघितलंय की कोण वर्धावर आलंय, कोण नांदेडवरून आलंय. आता आमचे भगिनी इथं कोकाटे त्या अहिल्यादेवीच्या वंशात आहेत. असे अनेक हिरे याच्या माध्यमातून मिळत असतात. म्हणून खऱ्या अर्थानं साहित्य संमेलन भरवलं पाहिजे. आणि साहित्य संमेलन भरवत असताना किती लोक येतात याचा विचार करू नका. तुमचे विचार खऱ्या अर्थानं मांडले पाहिजे समाजासमोर. आता मी देखील विरोधकात आहे, समोर दहा असतील, वीस असतील, शंभर असतील, मी त्याचा विचार करत नाही. आपले विचार हे लोकांपर्यंत गेले पाहिजे. त्यामुळे किती गर्दी ह्याला महत्व नाही. आपलं साहित्य संमेलन हे भरवलंय, आजूबाजूच्या सगळ्यांना सर लक्ष असतंय किंवा चार धनगर एकत्र येतात आणि हे साहित्य संमेलन करतात, ह्याचं हळूहळू रूपांतर फार मोठ्या प्रमाणात होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे सुरुवातीच्या काळात सगळ्यांना त्रास होतोय, त्रास होऊ द्या, पण ही जी तुम्ही सुरुवात करता, ही मशाल पेटवलेली आहे, ह्या मशालीच्या माध्यमातून पुढे भविष्य काळामध्ये अंधारातून निघालं, उद्या उजेडात तुम्ही जाचाल आणि आमच्यासारखे सगळे युवक बांधव भविष्य काळामध्ये या साहित्य संमेलनाला जॉईंट होतील. मी टकले सरांनी सांगितलं की मी अनेक वेळा श्रीराम पाटलांनी सगळे भांडण करायला बघितलं, ते मूळचे पैलवान आहेत, तेल लावलेले आहेत. श्रीराम पाटील हे फार मोठे पण इथं समोर एक मल्ले बसले, पैलवान बसलेत. श्रीराम पाटलांचे वडील हनुमंत पाटील यांचे एक हजार एकर जमीन होते. सोलापूर शहरामध्ये इंद्रभवनचा निलाव निघाला होता. इंद्रभवनचा निलाव निघाल्यानंतर हनुमंत पाटील तिथं त्या निलावमध्ये आले. अनेक लोक त्यांची चेष्टा उडवली होती आणि तो निलाव हनुमंत पाटलांनी घेतला होता. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये हनुमंत पाटलाला ओळखणार असं कोण नाही. आपला धनगर जो आहे ना तो महानगरपालिका विकत घ्यायला निघाला होता आणि घेतली होती. केवळ त्यावेळच्या शासनाने सांगितलं की आम्हाला महानगरपालिका इथं काढायची आहे, आणि त्यामुळे त्यांनी माघार घेतलं आणि त्यावेळेस ते आमच्या वारसदार त्या भागातला फार मोठा त्याने त्या तिथला त्यांनी प्लॉट घेतला. हे साधे माणसं नाही, त्यांच्या कपड्यावर जाऊ नका. त्यांचे हजार दोन हजार एकर जमीन आहे, तुम्ही खालीवर बघू नका. शर्ट झटाचं असे दहा साहित्य तुम्हाला म्हणायची ताकद त्यांच्यात आहे. असे अनेक मंडळी आपल्या धनगर बांधवात आहेत. त्यामुळे बघण्यावर देखण्यावर जाऊ नका. धनगर हा धनाचा घर आहे. अनेक लोक आहेत आपले, फक्त पुढे येत नाहीत, घाबरतात, लोकशाहीला घाबरतात. पण पाटील साहेब काय काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या बरोबर आहे. बघा इथे किती छान तरी केलंय. सर्वसामान्य कुटुंबातले शेतकरी कुणाला आयडिया आली असती का इथं बाळूमामाचं मंदिर काढावं? काही नव्हतं इथं. आज ह्या मंदिराच्या माध्यमातून दिवसाला कमीत कमी पाच हजार लोक येतात. जर रविवारी कमीत कमी तीस ते चाळीस हजार लोक येतात आणि इथं अन्नधान्य चालू आहे. वाटतं का त्यांच्या वडील सगळे कलाकृती केले असतील, एवढं त्यांनी उभा केलं असतील? तर असं बघण्यावर देखण्यावर जाऊ नका. हे संमेलन अतिशय चांगलं आपण ह्या ठिकाणी केलात. थोड्याच वेळात आमदार पडले येतील. आणि आप्पा तुम्ही मला म्हणलं की बसलं पाहिजे, भाषण करून जाचाल, काय काळजी होणार, मी बसतो.
शेवटी बघा टकले सर, तुम्ही अनेक लोकांचे या ठिकाणी नाव घेतलं, उज्ज्वल उज्ज्वल मानेचं घेतलं, आमच्या मदने सरांचं घेतलं, आमचे विलास पाटलांचं घेतलं, समोर आमच्या भगिनी आहेत दोन, हे सर्व आप्पा मला साथ दिलेले आहेत म्हणून माझा कुठलाही आजपर्यंत कार्यक्रम फेल गेला नाही. हे कार्यक्रम एकदा घेतले की तो कार्यक्रम घेतल्याशिवाय संपवल्याशिवाय घरी जात नाही, ते असे मंडळी आहेत. माझं जे यशाचं कारण आहे हे सगळे लोक आहेत जुने, त्यामुळं आम्ही ज्यावेळेस पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर बंडगर सर मागं बसले, ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते, मी शहराचा अध्यक्ष होतो. आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाला नामांकन करण्याकरता आम्ही सगळे एकत्र आलो. आप्पा पाच वर्षामध्ये विद्यापीठाला नाव मिळालं. औरंगाबादला बाबासाहेब आंबेडकरांचं नामांतर चालू बावीस ते वीस ते बावीस वर्ष लागले, अनेक घराच्या राख रांगोळी झाल्या, पण आपला पाच वर्षामध्ये असा लढा उभा केला की त्या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं नाव त्या ठिकाणी विद्यापीठाला दिलं गेलं. ही यशाची धमक सगळे महागा टप्पा आपण जरी पुढे असलो, त्यामुळे टकले सर तुम्ही जे लोक निवडलात, कसं असतंय, लढायला पाचच असतात, जेवणाला शंभर असतात, लक्षात ठेवा. जेवायला शंभर असतात, माहितीला पाचच असतात. त्यामुळे जे आहेत त्यांना घेऊन निघायचं. आपण एक चांगला खऱ्या अर्थाने हे उपक्रम चालू केलाय. पुढचे मंडळ आणखी तयार आहेत, कोण साताऱ्याला बोलत आहे, पुढचे तीन चार आता नावं सरांनी घेतले, पण यामध्ये सर एक हजार दोन हजार लोकांना आपण सभासद करून घ्या. ते हजार दोन हजार लोकांना विनंती करा की व दोन दिवस या संमेलनाला समाजासाठी द्या. कुठेही राहू द्या, एक दोन हजार चार हजार लोक आपण बसलो, आपल्या आपल्या घरचे जरी घेऊन गेलो सर, आता आमच्या ताईंनी खंत व्यक्त केली, आपल्या आपल्या सगळ्या भगिनी आपल्या घरच्या महिला जरी आपण घेऊन गेलो तर हजार दोन हजार लोक आपलेच जमतात सर. त्यामुळे आपल्यापासून आपण सगळ्या सुरुवात करूयात असं मला वाटतंय. त्यामुळे ह्या संमेलनाला मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील वर्षात ज्यावेळेस जिथं भरवतील त्या अगोदर, मला माहित आहे तुम्ही दोन महिना अगोदरपासून चालू केला होता, पण दोन महिना अगोदर एक पाच सहा बैठक घ्या आणि त्या विचारातनं सगळे आपण पुढे जाऊयात हीच या ठिकाणी विनंती करतो. या संमेलन दोन दिवसाला मनापासून शुभेच्छा देतो. याच्या पुढे अधिक अधिक आपण सगळेजण भेटूयात आणि चांगलं संमेलन भविष्य काळामध्ये भरूयात हीच या ठिकाणी विनंती करतो. कोणतर मागा मला बोलता बोलता टकले सर म्हणाले, राष्ट्रीय काय तर बोलता बोलता बोला तुम्ही, ते आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही काय तर बोला वाटतं. अहो हाय ते आरक्षण आपलं काढून घ्यात चाललंय. बघता की जो समाज ओपन मधला त्यांना ओबीसी टाका चाललंय आप्पा, आणि आपलं हाय ते देखील पळवत चाललंय. ते हाय ते आता टिकवण्याचं आपल्या जबाबदारी आहे. आपल्याला तर मिळवायचं सोडून द्या, पण जे हाय ते जरी टिकवलं तर आपलं खऱ्या अर्थानं भविष्य काळात आता ते काय झालं आप्पा, ज्या त्या लोकांना कोण व्यासपीठावर बोलवलं कोण नाही म्हणतच नाही कुठल्याच पक्षाचं. अलीकडच्या काळात कुणाला जरी बोलवलं, चंद्र सूर्य जरी आणलं तो हाच म्हणाले. मराठा समाजाला जरी बोलवलं कुणाला, ते देखील म्हणतात आरक्षण देतो. धनगराला बोलवतो ते म्हणतात आरक्षण देतो. असं सर्व जातींना आरक्षण देतो. म्हणून जातीय समाज तिढा निर्माण करण्याचा अलीकडच्या काळामध्ये झालेला आहे. आपण हे देखील ह्या माध्यमातनं आपल्या साहित्य संमेलनामधनं आप्पा पुढं आणा. केवळ आपण निघतो कोणाच्या जर मागं, पुढचा विचार कोण करत नाही, पण आपल्या पदरात काय पडतं ह्याचा देखील ह्या साहित्य संमेलनामध्ये विचार व्हावा ही अशी मला ह्या ठिकाणी विनंती करायची आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये ज्या ज्या वेळेस संमेलन होईल एक सत्र ह्याच्यासाठी ठेवा की आपण कुणाच्या मागं जायचं. प्रत्येक वेळेस कोणतर नेता येतोय आणि त्याच्या मागं आपण जातो, जुन्याला सोडतो. आणि जुन्या तर ऐका पहिला, आणि नवीन ज्याच्या मागं जातो त्यालाही काय मिळत नाही आणि त्यामुळे नुकसान व्हायला सगळ्यांचं. आता ओबीसी मध्ये बघितलं की काय चाललंय, ओबीसी मध्ये अनेक लोक यायला बघायलेत, आपलं आहे ते पळवत चाललंय आप्पा. म्हणून भविष्य काळात ज्या ज्या संमेलन होईल एक सत्र आपल्या ह्या आपल्या समाजाच्या आरक्षणासाठी एक सत्र ठेवावं या ठिकाणी विनंती करतो. माहिती संपवतो.
आदरणीय चेतन भाऊ नरोटे साहेब, आपलं खूप खूप धन्यवाद. यानंतर.